Kopargaon शहरातील मालकाच्या घरी चोरी करणारा नोकरास पोलिसांनी केली अटक. मालकाच्या घरातून चोरलेले 4 तोळ्याचे सोन्याचे दागिने नोकराकडून केले हस्तगत. याबाबत सविस्तर वृत्त असे की दिनांक 14 डिसेंबर 2023 रोजी फिर्यादी रितेश मदनलाल बडजाते वय 38 वर्ष, राहणार कालेबाळा कोपरगाव यांच्या घरी कामाला असलेल्या नोकराने त्याच्या घरातील 1,39,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरी केले. याबाबत कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दाखल केली होती. त्यावरून कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याच्या तपासकामी पोलिसांनी फिर्यादी याचा नोकर रुपेश सुनील कोपरे वय 19 वर्ष, राहणार संजयनगर कोपरगाव यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली, परंतु तो सुरुवातीला उडवाउडवीचे उत्तर देत होता. त्यास अधिक विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने सदरचा गुन्हा केला असल्याची कबुली दिल्याने त्यास सदर गुन्ह्यात अटक करून त्याची पोलीस कोठडी घेऊन त्याच्याकडे सखोल तपास करून आरोपीकडून 4 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने मुद्देमाल हस्तगत केला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख, कोपरगाव शहर पोलीस स्टेशन यांच्या मार्गदर्शनाखाली BS Korekar हे करीत आहेत.